गोविंद गोविंद गोपाळ राधे कृष्ण, गोविंद गोविंद गोपाळ राधे कृष्ण.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु योगीराज श्री मामा महाराज की जय. सद्गुरु मातु श्री ताई महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. आज विष्णू सहस्रनामाची ही एक नवीन बॅच पूर्ण होते आणि विशेष आनंदाची गोष्ट, यानंतर आपण भगवद्गीतेची बॅच सुरू करतो आहोत. विष्णू सहस्रनाम आणि भगवद्गीता यांच्या जोड पठणाची पूर्वापार परंपरा आहे. जुनी हस्तलिखित जरी तुम्ही भगवद्गीतेची बघितली तरी त्यात तुम्हाला दिसेल की परिशिष्ट म्हणून शेवटी विष्णू सहस्रनाम जोडलेलं असतं. फार कशाला, आत्ताच आम्हाला एक साधारण 400-450 वर्षांपूर्वीचं हस्तलिखित मिळालं. ते आळंदीच्या आपल्या संग्रहालयात आहे. अतिशय सुंदर त्यात चित्र काढलेली आहेत प्रत्येक अध्यायामध्ये. सोन्याच्या शाईची वेलबुट्टी आहे त्याला आणि चांदीचं बाइंडिंग केलेलं आहे. त्यामध्येही भगवद्गीतेच्या शेवटी विष्णू सहस्रनाम आहे जोडलेलं. हे असं का केलं जातं? तर भगवद्गीता ही भवरोग घालवायला आहे का? तर नाही. भगवद्गीता ही पारमार्थिक औषध आहे खरं आहे, पण ती त्या भवरोगाचं निर्मूलन करत नाही. भवरोगाचं निर्मूलन होण्यासाठी भगवन नामातली शक्ती लागते आणि ती भगवन नामामधली शक्ती विष्णू सहस्रनामामध्ये आहे. म्हणजे सद्गुरुमुखातून जर त्यापैकी एखाद्या नामाचा उपदेश झाला तर त्या नामातली शक्ती क्रियाशील होऊन सर्व प्रकारच्या भवरोगाच्या परिणामांचा नाश करते. मग भगवद्गीता कशासाठी आहे? तर त्या विष्णू सहस्रनामासाठी तयारी व्हावी आपली साधकाची, म्हणून आधी भगवद्गीता आहे. भगवद्गीतेत त्या भगवद्गीतेच्या महात्म्यातही सांगितलेलं आहे, किंवा माऊलींनी 18व्या अध्यायामध्ये जो समारोप केला अध्यायाच्या शेवटी, त्यात त्यांनी गीतेचं महात्म्य सांगितलं. तर त्यातलं एक महत्त्वाचं तिथेही त्यांनी वर्णन केलेलं आहे की हिचं एक एक अक्षर भगवद्गीतेचं कानात जर पडलं, म्हणजे श्रवण केलं त्याचं आणि त्या श्रवणाचं मनन चिंतन झालं, तर अनादिकालापासूनचं पाप ते नष्ट करतं.
परमार्थ पुढे जायला पापाचीच निवृत्ती व्हायला हवी, पण पापनिवृत्ती झाल्याशिवाय साधनेची बुद्धी होत नाही. म्हणून आधी भगवद्गीता सांगितली. शिवाय गुरुकृपेचा अधिकार प्राप्त होण्यासाठी, सद्गुरुकृपा होण्यासाठी विशिष्ट पुण्य लागतं गाठीशी. ते पुण्य देण्याचं काम ही भगवद्गीता करते, पापनाश करते आणि तिच्या मनन चिंतनाने एक तत्वज्ञानाचा गाभा हृदयामध्ये पक्का करते. ही एवढी शिदोरी बरोबर असली की मग विष्णू सहस्रनामाची साधना, मग ते सद्गुरूंकडून नाम मिळालं की ती साधना पुढे जाते. माऊलींनी त्यामुळे अतिशय दोन मार्मिक ओव्यांमध्ये भगवद्गीतेचं वर्णन केलं. असं वर्णन जगात आजपर्यंत कोणी केलेलं नाही. अतिशय सुंदर आणि मार्मिक. पहिल्या ओवीत ते सांगतात, लागोपाठच्या त्या दोन ओव्या आहेत, 18व्या अध्यायातल्याच आहेत, समारोपातल्या. पहिल्या ओवीत सांगतात की गीता हे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती मोह महिषा मुक्ती आनंदली असे. त्यांचं म्हणणं आहे की गीता ही सप्तशतीत आहे. आपल्याला एक सप्तशती माहिती आहे, दुर्गा सप्तशती. सप्तशती का म्हणतात त्याला? कारण 700 श्लोकांची आहे म्हणून सप्तशती. आणि त्या सप्तशतीच्या पाठाने प्रसन्न होते ती भगवती दुर्गा, आणि ती प्रसन्न झाली की साधकाच्या वेगवेगळ्या रिपूंचा नाश करून त्याला मुक्ती लाभते. तर तेच रूपक इथे माऊली गृहीत धरून सांगतात की ही भगवद्गीता देखील सप्तशती आहे, 700 श्लोकांची आहे. पण म्हणाले इथे भगवती दुर्गा गुप्त रूपाने आहे, ती मंत्र प्रतिपाद्य आहे. जे भगवंतांनी जे 700 श्लोक सांगितले या 700ही श्लोकांमधून एक प्रवाह आहे, गुप्त प्रवाह आहे, आणि तो प्रवाह आहे त्यांच्या कृपेचा. त्याला म्हटलं मंत्र. हा कुठला मंत्र आहे? तर तारक मंत्र आहे तो, जीवाचा उद्धार करणारा, जीवाला तारून नेणारा असा तो मंत्र आहे. म्हणून माऊली पण सांगतात की तारक मंत्र दिला आम्हासी, कायाकाशी गुरु उपदेशी तारक मंत्र दिला आम्हासी बाप रखुमा देवीवर. आता ह्या बाप रखुमा देवीवर असे जे सद्गुरू आहेत त्या सद्गुरूंनी या कायारूपी काशीतच आम्हाला तारक मंत्राचा उपदेश केला. पण हा तारक मंत्र नुसतं प्रणव म्हणून मर्यादित राहिला नाही. तार म्हणजे प्रणव, त्या प्रणवाला तारक मंत्र म्हणतात. पण प्रणवाचा पुढचा विस्तार आहे भगवद्गीता, कारण भगवंतांच्या मुखातून प्रत्यक्ष ती आलेली आहे भगवद्गीता. म्हणून माऊलींनी वेदांपेक्षा श्रेष्ठ मानलाय. कारण असं वर्णन आहे की भगवंत निद्रित स्थितीत असताना त्यांचं जे घोरणं आहे ते वेद आहेत. जया निद्रिताचा घोरू, पण माऊली म्हणतात की असे ते भगवंत इथे प्रत्यक्ष बोललेले आहेत. जे एखादी व्यक्ती झोपेत काही बोलली तर ते प्रमाण मानावं का जागा असताना बोललेलं प्रमाण मानावं? म्हणून ते म्हणतात की गीता ही त्या दृष्टीने आम्हाला वेदांहून श्रेष्ठ वाटते. दुसरीकडे त्या भगवद्गीतेच्या महात्म्यातच वर्णन केलंय की सर्व उपनिषदरूपी गायींचं दोहन करून भगवंतरूपी गोपालांनी हे आपल्यासाठी मथित काढलेलं आहे, दूध काढलेलं आहे. दोग्धा गोपाल नंदनः. आणि ह्या गावा गायी कोण आहे तर सर्वोपनिषद, सर्व उपनिषद रूपात त्या गायी आहेत. आयतं सर्व उपनिषदांचं सार त्यांनी सांगितलेलं आहे भगवंतांनी. म्हणून गीता ही प्रमाण आहे. किती प्रमाण आहे तर भारतीय तत्वज्ञानाचा ती पूर्ण गाभा आहे. त्या गाभ्यावर, त्या पायावर सर्व तत्वज्ञान उभं आहे. आणि भगवंतांसारखं इतकं सूचकपणे, इतकं मार्मिकपणे तत्वज्ञान एवढ्या थोड्या वेळामध्ये कुणीच सांगितलं नसेल. आता त्यातही भगवंतांचा आणि अर्जुनाचा, पार्थाचा तो संवाद व्यासांनी ऐकला. व्यासांनी तो जसाच्या तसा उतरवला, महाभारतामध्ये तो घातला. तो प्रत्यक्ष संवाद होत असताना संजयाला दिव्यदृष्टी होती, त्यांनी बघितला, त्यांनी धृतराष्ट्राला सांगितलं. आता यात अशी गडबड आहे की पार्थासारखा अधिकारी श्रोता ऐकायला आहे समोर आणि भगवंतांसारखे सद्गुरू आहेत सांगायला. तर पार्थासारख्या अधिकारी श्रोत्याला फार विस्ताराने सांगण्याची गरज नाही. ज्यांची काही पूर्वतयारी असते अशा पूर्वतयारीच्या साधकांना निर्देश मात्र पुरा असतो, त्यांना अगदी अ आ इ पासून गिरवावं लागत नाही. तर त्या उत्तम अधिकारी श्रोत्याला समजेल असं त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे भगवंतांनी. त्यामुळे एखादा जो नवीनच त्या गीतेच्या अध्ययनाला लागलेला आहे त्याला असं वाटतं की अरे हे असे तुटक तुटक विषय आहेत सगळे, याच्यामध्ये काही सुसूत्रता नाही. आणि अशा भ्रमात राहूनही अनेकांनी गीतेवर लिहिलेलं आहे. त्यांचा तो भ्रमच राहिला की त्यांनी चक्क भगवंतांवरच आरोप केला की देवांनी सलग सांगितलं नाही, इथे काहीतरी राहून गेलंय. आणि म्हणून ते पूर्ण करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंत परत माऊलींच्या रूपाने आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ती सांगताना ते म्हणतात की मी व्यासांची पदे पाहता, व्यासांनी जे सांगितलं ना तर ते मी पाहतोच आहे, ते कुठल्या मार्गाने गेले, पण मी जे सांगतो आहे ते भगवंतांचं हृदगत बोलतोय.
तेच भगवंत आहेत साक्षात. त्यामुळे अतिशय उत्तम अशी श्लोकसंगती माऊलींनी लावून दिली, अतिशय उत्तम, तशी आजपर्यंत कोणी लावलेली नाही. आणि वर त्यांनी निष्कर्ष सांगितला की या सगळ्याही श्लोकांमधून आणि सगळ्या ओव्यांमधून मी जे प्रतिपादन केलंय ते एकच आहे. देवो बोलिले एक, दुजे नाही. दुसऱ्याने एकच सूत्र व्यवस्थित पुढे नेलेलं आहे त्यांनी. तर अशी ही गीता ती सप्तशती आहे आणि ती मंत्रप्रतिपाद्य आहे. त्यात हा उद्धार करणारा तारक मंत्र आहे, म्हणजे भगवंतांची कृपा आहे प्रत्यक्ष. तोच प्रणव 700 श्लोकांच्या रूपाने विस्तारला, शब्दरूपाने, आणि आत भगवंतांची कृपा आहे. म्हणून माऊली सांगतात की आहाच शब्दाची वाली फेडीजे, ते शब्द थोडे बाजूला ठेवा आणि त्यातल्या कृपेला तुम्ही झगटा. आणि ब्रह्माची या अंगा घडीजे, आतमध्ये जो ब्रह्मरस आहे त्याचा आस्वाद घ्या. आता अशी तयारी जर त्या भगवद्गीतेच्या अध्ययनाने आपली झाली तर आपला अधिकार इतका उत्तम होईल की भगवंतांनी त्यांच्या भगवंतांच्या सांगितलेल्या कुठल्याही नामांमधलं एक नाम सद्गुरुमुखातनं आलेलं आपण जर घेतलं तर त्या क्षणी आपल्याला भगवत प्राप्ती होऊ शकते. इतकी तयारी करण्याचं सामर्थ्य गीतेत आहे. आणि म्हणून माऊली सांगतात की गीता हे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती. आणि ही भगवती कशी आहे, कृपाशक्ती कशी आहे, तर मोह महिषा मुक्ती आनंदली असेल. तिला साधकाच्या मोहरूपी महिषासुराला मुक्ती दिल्यानंतरच आनंद होतो, तोपर्यंत त्याला ती सोडत नाही. जसं आपल्याकडे आपण सांगतो की एकदा सद्गुरु कृपा झाली की ती भगवती तुम्हाला भगवत रूप करून ठेवल्याशिवाय शांत राहत नाही, त्याशिवाय तिला आनंद वाटत नाही. मग अशा मोहरूपी महिषासुराला तिने आधी कधी शांती दिली, त्या मोहरूपी महिषासुराला तिने कधी मुक्ती दिली, त्यातून साधकाला कधी सोडवलं, तर पार्थालाच सोडवलं पहिल्यांदा. त्याच्या अंतःकरणात मोहच होता निर्माण झालेला, आणि तोही मोह इतका सगळा आपतेष्टांविषयीचा. म्हणून माऊलींनी म्हटलंय त्या धृतराष्ट्राला की संजयाच्या मुखातून की हा पुत्र स्नेह मोहितो, त्याला तर फक्त पुत्राचा स्नेह होता, पण पार्थाविषयी हा अतिस्नेह मोहितो, सगळ्यांच्या प्रेमाचा मोह पडलेला होता त्याला. मग आता एवढ्या सगळा तिथं जो रणसंभार होता, सगळं दळ जमलेलं होतं, सैन्य दळ, त्यातले अनेक याचे आप्त होते, जवळचे दूरचे, खूपच खूप आप्त. त्यांच्या इतक्या सगळ्यांच्या मोहात पडलेला पार्थ, त्याला देखील या भगवतीने मोक्ष दिलेला आहे, ते त्याचा मोह घालवलेला आहे.
शेवटी मोक्ष म्हणजे काय? तर मोक्षाची सर्व सरळ सरळ आणि सुलभ व्याख्या आहे वासनेचा क्षय पूर्ण. आणि सर्व वासनांचं सार एका शब्दात सांगतात, मोह. कारण वासना कुठलीही असली तरी त्याच्या मुळाशी तो मोह असतो. आणि हा मोह अहम म्हणजे अहंता आणि ममत्व अशा दोन रूपाने विस्तारतो. आता एक मामा सुंदर सांगायचे, ते म्हणायचे की तुम्ही आता म्हणता की हा अहंकार आहे, अहंता आहे, हे ममत्व आहे, माझेपणा. आपल्या ठिकाणी हे दिसतंच प्रत्येक मनुष्य मात्राच्या ठिकाणी. तो म्हणतो मी आहे, हा त्याचा पहिला मंत्र, आणि हे माझे आहेत सगळे, हा दुसरा मंत्र. या दोन मंत्रांच्या साहाय्याने मोहाचा विस्तार झाला. मग तो मोहाचा विस्तार आटल्याशिवाय तो हे माझेच्या ऐवजी भगवंत माझे कधी म्हणणार, आणि मी म्हणण्याऐवजी भगवंत कधी म्हणणार, मी भगवत रूप आहे असं कधी त्याला कळणार? त्यासाठी हा मोह जायला पाहिजे. तो ती भगवद्गीता घालवतो. मामा सुंदर सांगायचे, ते म्हणायचे की पहा, भगवंत परब्रह्म हे सच्चिदानंद रूप आहे, सच्चिदानंद घन असं आपण म्हणतो त्यांना. म्हणजे काय, ते सत रूप आहे, चित रूप आहे, आनंद रूप आहे. तर त्यातला सत म्हणजे अधिष्ठान, अस्तित्व, असणं, ते तर तुम्ही आहातच आणि त्याची अखंड जाणीव आहे तुम्हाला. पण त्या जाणीवेला तुम्ही नाव देता मी. आता हे जे गुण आहेत जाणीवेचे आणि त्या जाणीवेला ओळखण्याचे, त्याला म्हणतात चित्त. जी चिती आहे, ती शक्ती आहे परब्रह्माची, त्या परब्रह्मामधली ती जाणीव आहे, ती ते ओळखते. आता शुद्ध परब्रह्म तेव्हा त्याला म्हटलं चित्त, शुद्ध परब्रह्माचं अस्तित्व त्याला म्हटलं सत. आता हेच मायेमधून जेव्हा येतं आपल्यापर्यंत, मायेमधून जेव्हा हे स्थूल होत जातं तेव्हा ते सत म्हणजे तुमचं अस्तित्व होतं. मग ते तुमचा देह आहे, तुमच्या आजूबाजूचं सगळं, तुम्ही जे माझं माझं म्हणता ते सगळं आहे त्यात. आणि त्यातला जो अहंकार आहे, जे अहंता आहे, ती ते चितीचं स्वरूप आहे, जाणीव आहे, ती मीपणाची जाणीव आहे. म्हणजे जे चिद्रूप आहे भगवंतांचं, परब्रह्माचं, तेच या मायेमध्ये येऊन अहंता झाला, अहंकार झाला. आता तेवढ्यावर थांबत नाही, ते परब्रह्म हे आनंदमय आहे. आपण म्हणतो परमानंद भगवंतांना, ते आनंदमय आहे. त्या आनंदतेची आवृत्ती या मायेमध्ये येऊन ममत्वाने होते. कारण पहा, आनंदमयता हा आनंद जेव्हा शुद्ध परब्रह्म स्वरूपात असतो तो कशावरच अवलंबून नसतो. त्याच आनंदाचा अंश त्या जीवापाशी येतो मायेमधून. त्रिगुणात्मक मायेमध्ये त्या परब्रह्माची जी सावली पडते त्या सावलीमधून त्याची आनंदाची पण सावली आहे ना त्यात, तर ती सावली आनंदाची तीच ममतेच्या रूपाने जागी होते. म्हणून तुम्ही नेहमी बघा, आपल्याला व्यवहारामध्ये केव्हाही जेव्हा केव्हा आनंद होतो तेव्हा तो मम या स्वरूपाचा असतो, माझं म्हणून आनंद होतो. म्हणजे शाळेमधली 50 पोरं पास झाली, पण माझं पोरगं पास झालं असेल तर मला आनंद, नाही तर आनंद नाही ना त्याच्यामध्ये. बाजारामध्ये खूप लोक जातात, पण माझ्या कोणीतरी नात्याला म्हणजे जवळच्यानी, मुलांनी, बायकोनी कोणीतरी खरेदी केली, त्यांना आनंद झाला तर मग मला आनंद आहे. जे सगळं त्या ममशी निगडीत आहे. मम. आता आपण म्हणतो घर, आपण नुसतेच एखादी बिल्डिंग बघायला गेलो, फ्लॅट्स बघितले सगळे, आनंद नाही आहे. तो फ्लॅट जर तुमच्या नावावर झाला तर मग मम, मग तो आनंद झाला. म्हणजे आनंदाची जाणीव हे प्रत्येक वेळेला तिथेच आहे ना. म्हणूनच संकल्प करताना तसंच करतात की मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त या सगळ्यांची फळं मला माझ्या लोकांना मिळावीत ना, तर आनंद, नाहीतर कोण पूजा करायला बसलाय तुमची. तर हे ममत्व आणि ममता म्हणजे काय की अहंता आणि ममता हे त्या चित्त आणि आनंदाचं सावली आहे, जीवाच्या ठिकाणी असलेलं प्रतिबिंब आहे. आता हे प्रतिबिंब असल्यामुळे आपल्याला शुद्ध जाणीव नाही, शुद्ध आनंद नाही. त्यामुळे आपण जेव्हा तो प्रसंग येतो तेव्हाच मग मी मी जागा होतो, तोपर्यंत मी हे विसरलेलो असतो आपण. पण जेव्हा काही प्रसंग येतो तेव्हा तो अहंकार जागा होतो, म्हणजे मी कोण पाटील, जागा होतो त्याचा आनंद. आणि तो जो ममतेचा आनंदाचा भाग आहे तो पण असाच प्रसंगाने जागा होतो, आणि तेवढा प्रसंग झाला की आनंद संपला. जे एखाद्याला समजा लॉटरी लागली आणि त्याला लाख रुपये मिळाले असं समजा, आता लाख रुपयाला काही किंमत नाही, त्याला तेवढ्यापुरता आनंद होईल, पण थोड्या वेळाने तो आनंद जाईल. तो म्हणाला आता पुढची तिकीटं काढू आपण, 1 कोटी मिळाले पाहिजे. तो संपला तिथे आनंद. मग आनंद आहे पण अखंड आहे का? नाही. आनंद आहे तो टिकून राहतो का? नाही. अहंकार आहे तो अखंड आहे का? आहे, पण तो सारखा डोकावतो का? नाही. तो प्रसंगाने डोकावतो. पण तो प्रसंगही असा असतो, तुम्ही परमार्थ करायला जातो, आडवा येतो.
पहिला तर तो इथेच की सद्गुरूंना शरण का जायचं? सर्व महात्म्यांनी सांगितलं शरण जा सद्गुरूंना, त्याशिवाय उपाय नाही. शास्त्रांनी ते सांगितलं, तिथेच अहंकार आडवा येतो, मी का शरण जाऊ? म्हणून लोकांची ती भाषा अशी असते, मी गुरु केला, अरे तू कोण? नवरा केला म्हण ऐकलं, गुरु केला ही काय भाषा आहे? याला काही अर्थ नाही ना. ही अहंकाराची भाषा आहे. त्यांच्या चरणी आम्ही शरणागत झालो, त्यांना करुणा आली आणि म्हणून त्यांनी आमचा उद्धार केला, हे सत्य आहे. पण तो अहंकारच आहे ना आमचा. अनेकांना असं वाटतं की कशासाठी गुरूंपाशी जायचं, ते ज्ञानच आहे ना, शेवटी आम्ही ग्रंथ वाचू, मिळवू ज्ञान. पण तसं होत नाही, ती प्रक्रिया असते, माहीत नसते त्यांना. अशा वेळचा तो अहंकार कार्य करतो. परमार्थामध्ये पहिला आडवा तोच येतो. बरं, तो आडवा येताना नाना रूपांनी येतो. म्हणजे जे मुरलेलं पिशाच्च असतं ना, ते भीती दाखवताना एकटं नाही उभं राहत, ते आपली अनेक रूपं घेऊन एकदम भीती दाखवतात, ते म्हणजे झपाटायला सोपं त्याला समोरच्याला. तसा तो अहंकार आहे, ते नाना रूपं घेऊन येतं आडवा. म्हणून माऊलींची एक सुंदर उभी आहे त्याच्यावर, ते म्हणतात नवल अहंकाराची गुठी. हा अहंकार आहे ना, याची एक आश्चर्यकारक गोष्ट आहे. विशेषे न लगे अज्ञानापाठी. ज्याला काही कशाचं घेणंच नाही, देणं नाही, ज्ञान नाही कशाचं, त्याचा तो अहंकार फारसा जागा होत नाही. परी सज्ञानाचे कंठी झोंबी, सज्ञानाच्या कंठाला मात्र तो झोंबतो. सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी, अनेक संकटांमध्ये तो नाचवतो आणि कंठाला झोंबतो म्हणतात. कंठाला तर झोंबतो म्हणजे कसं बघा, तुम्ही जर वाघाला शिकार करताना बघितलं असेल किंवा सिंहाला, चित्त्याला, तर ते नरडा पकडतात, बरोबर कंठाला धरतात ते, आणि मग जीवच जातो ना त्याचा. तसं हा अहंकार कंठच धरतो आधी त्याचा, आणि त्याला पुढे काही त्याचं डोकं बंद करून टाकतो, तर त्याचं काही चालूच देत नाही. तर असा अहंकार आणि असं ममत्व यांच्या रूपाने विस्तारलेला जो मोह, ज्याला म्हणतो आपण मोह, यांच्या रूपाने जगातल्या प्रत्येक गोष्टीचं आकर्षण, ते हवं आहे हे वाटणं, याला म्हणतात मोह. नाना प्रकारच्या परिभाषा आहेत, ते सगळे मोहच आहेत. जे अगदी क्रोध जरी आला तरी तो मोहच आहे एक प्रकारचा. तुम्हाला जे प्राप्त व्हायचं आहे ते त्याच्या मोहात आहात तुम्ही, ते मिळालं नाही म्हणून त्याची प्रतिक्रिया क्रोध आहे. जे मोह पूर्ण नाही झाला तर त्याची प्रतिक्रिया ती आहे. तर ह्या सगळे जे रिपू म्हणून सांगितले, ही सगळी मोहाची रूप आहेत.
अशा त्या मोहरूपी महिषासुराला ती भगवती मुक्ती देते आणि मगच तिला आनंद होतो. म्हणून ही भगवद्गीता श्रेष्ठ आहे. त्या भगवद्गीतेसारखं सामर्थ्य अन्य ग्रंथांमध्ये नाही, प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखातून आलेली. आता त्याच्याच पुढच्या ओवीमध्ये ते सांगतात की काया वाचा मने, म्हणजे काया वाचा मनाने एखाद्याला शरण जायला पाहिजे, तसं या भगवतीला शरण गेलं पाहिजे आपण. काया मने वाचा जो सेवकू होईल इयेचा, तया स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करील. तुम्ही मन काया वाचेनी या भगवद्गीतेला शरण गेलात आणि तिचा सेवक झालात तर ती तुम्हाला स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करेल. स्वानंद साम्राज्य म्हणजे काय? तर पूर्ण परब्रह्म स्वरूपता, त्या परब्रह्माच्या सच्चिदानंद घन स्वरूपापैकी आनंद स्वरूपामध्ये तदाकार होणं, त्यांच्या प्रेमामध्ये तदाकार होणं, जे भक्तीचं शेवटचं प्राप्तव्य आहे, भक्तीतलं जे परमार्थातली शेवटची प्राप्ती आहे, ते तुम्ही व्हाल. पण अट काय सांगितली? जो मनो काये वाचा किंवा मने काये वाचा सेवकू होईल येचा, सेवक झाला पाहिजे म्हणतात तिथे. तर माऊलींचं सांगणं सोपं नसतं. त्या सेवक शब्दामध्ये दोन भाग आहेत परत. संस्कृतच्या दृष्टीने सेवक याचा अर्थ सेवन करणारा आणि सेवा करणारा असे दोन्ही, आणि ते दोन्ही अर्थ माऊलींना इथे अभिप्रेत आहेत. एक अर्थ सेवा करणार. सेवा कशी करायची? तर ती श्रवण करा, भगवद्गीता पाठ करा आणि रोज तुम्हीही म्हणा, इतरांना ऐकवा. कारण तुम्ही ज्यांना ज्यांना ऐकवाल ना त्यांचंही पाप अनायासे जाईल. त्यांचं खूपच पाप दृढ असेल तर विरोध करतील, तुम्हाला ऐकणार नाही. पण म्हणून त्याच्या कानाचा माईक करू नका, तसा अर्थ अभिप्रेत नाही. त्याला हळूहळू हळू त्याचं मन वळवून त्याला ऐकायला प्रवृत्त करा, ती सेवा आहे. दुसरं त्याचं सेवन करणं. आता मगाशी म्हटलं तसं या भगवद्गीतेमध्ये ब्रह्मरस आहे, कृपा आहे भगवंतांची, त्या कृपेचं सेवन करायला पाहिजे. मग ते सेवन दोन प्रकारांनी होतं परत, की त्यांनी काय सांगितलं हे जर समजून घेतलं आपण तर ते समजता समजताच त्या रसाचा आस्वाद होतो आणि त्याचा आनंद होतो. मग ते भगवद्गीतेमध्ये सरळ समजत नाही म्हणून ज्ञानेश्वरमधून आपण समजून घेतलं पाहिजे त्या टीकेतून. आता ती टीका वाचायला वेळ नाही म्हणून आपल्या देसाई काकांनी ज्ञानदेवी गीता तयार केली आहे की त्या प्रत्येक श्लोकाचा अर्थ माऊलींना काय अभिप्रेत आहे त्या टीकेनुसार त्यांनी केलेला आहे. तर खूप त्यांनी मेहनत घेऊन ते काम केलेलं आहे, आपल्यासाठी आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. तर त्यावरून तो अभ्यास करा.
ते काय म्हणतात नेमकं हे समजून घ्या. आणि मग त्या ज्ञानदिव्य गीतेचा अर्थ वाचता वाचता गोडी लागली तुम्हाला, उत्सुकता वाढली तर ज्ञानेश्वरी, आता त्या ज्ञानेश्वरीचं सुलभ गद्य रूपांतरही आपण येईल पुढच्या महिन्यात हातात ते आपले केशवराव महाराज देशमुखांनी केलेलं, तर त्यातून अर्थ वाचा. आपली गीता ज्ञानेश्वरीची नवीन आवृत्ती आहे, त्यामध्ये पाठभेदही दिलेले आहेत, अर्थही दिलेले आहेत, त्याच्यावरूनही अभ्यास करू शकता. तर असा अभ्यास केला तर त्या ब्रह्मरसाचा सेवन एक प्रकारचं होतं आणि त्याचं खरं जे अंतरंग सेवन आहे त्याला म्हणतात साधना. कारण तो जो ब्रह्मरस आहे तोच ब्रह्मरस सद्गुरुकृपेने परंपरेने येऊन आपल्या हृदयामध्ये प्रतिष्ठित झाला आहे, आपल्या हृदयात आला आहे तो. त्याचा आस्वादन करायला आपल्याला बाहेर जावं लागत नाही, तो हृदयातच आहे. मग तो आस्वाद कसा मिळतो तर साधनेच्या रूपाने. आपण साधना नियमितपणे केली तर ती साधना करता करता आतून आपल्याला शांतीचा अनुभव येतो, आनंदाचा अनुभव येतो, तो त्या ब्रह्मरसाचा. तर म्हणून असा दोन प्रकारे त्या भगवद्गीतेचा सेवक व्हा, सेवन करा, सेवा करा. आणि असं जो करेल तया स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करेल. चक्रवर्ती म्हणजे एक छत्री राज्य ज्याचं आहे, अनेक छोटे छोटे राजे ज्याच्या अधीन आहेत, तो राजा. तर ब्रह्मसाम्राज्याचे असे राजे तुम्ही व्हाल, म्हणजे सगळ्यात मोठं पद दिलेलं आहे त्या भगवतीने, चक्रवर्ती केलंय हा स्वानंद साम्राज्याचा. आणि हा अनुभव सर्व महात्म्यांनी घेतला, मामांनी पण दत्तभावांजलीमध्ये सांगितलं बघा, सर्व हरविले आणि बसविले साम्राज्यपदी तुम्ही. कोणाला म्हणतात ते? तर भगवान दत्तप्रभूंना, की त्यांनी माऊलींच्या रूपाने भगवंतांचं जे अभिप्राय आहे, हृदगत आहे, ते प्रकट केलं आहे. आणि ती सेवा करून, तुमची सेवा करून आज स्वानंद साम्राज्याच्या चक्रवर्ती पदावर तुम्हीच बसवलं असं ते म्हणतात. तर ती अनुभवाची त्यांची ती बोलण्याची स्थिती आहे, अनुभव सांगतायत ते. तर त्यांचीच कृपा आपल्यावर आहे झालेली, आणि त्यांच्या कृपेने आपल्याला ही भगवद्गीता त्याच्या अध्ययनाची आपल्याला संधी प्राप्त झालेली आहे. तर याच्यासारखी आयुष्याचं सोनं करणारी दुसरी संधी नाही. सोनं करणं हाही शब्दप्रयोग चुकीचा आहे. आयुष्याचा परब्रह्म करणारी, परब्रह्म रूप करणारी अशी ही सेवा आहे. तर ती सेवा मनापासून करा. 70% उपस्थिती म्हणजे यांनी 100% निकष लावावा आणि तो तुम्ही पूर्ण करावा अशी माझी अपेक्षा आहे. तो निकष जर पूर्ण केला, थोडा जरा मोबाईलचा टीव्हीचा मोह बाजूला ठेवला आणि इकडे लक्ष दिलं तर ती 100% उपस्थिती तुमची राहायला काही कठीण नाही तुम्हाला. आणि ती झाली तर त्याचा लाभ तुम्हालाच आहे, त्याचा साधनेतही लाभ आहे, आणि त्याचा अभ्यासाच्या दृष्टीने विद्यार्थी म्हणूनही लाभ आहे. अशा दोन्ही प्रकारचे लाभ एका त्या अध्ययनाने होणार आहेत. तर असं डोळस अध्ययन करा. आपल्याकडे मामांचा आंधळा परमार्थ करायला फार विरोध होते, म्हणजे आंधळा परमार्थ करू नका, समजून घ्या. तर तो समजून घेण्याच्या दृष्टीने ही मोठी संधी आहे, कारण ज्ञानेश्वरीचाही मूळ भगवद्गीता आहे, ती भगवद्गीतेवरची टीका आहे. आपलं सगळं वाङ्मय ज्ञानेश्वरीवर आधारित आहे, म्हणजे आपण सर्व वाङ्मयाच्या मुळाशी जातोय. तर ते नीट समजून घ्या, त्याचा अभ्यास करा, त्या अभ्यासाने आपलं कल्याण होणार आहे. सद्गुरूंच्या कृपेने तुम्हाला सर्वांना त्या अभ्यासाची गोडी लागो, तुमच्याकडनं तो अभ्यास निर्विघ्न आणि उत्तम रीतीने हो अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करतो आणि थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
गोविंद गोविंद गोपाळ राधे कृष्ण, गोविंद गोविंद गोपाळ राधे कृष्ण.